मित्रांनो, जेव्हा जेव्हा निवडणुका येतात तेव्हा तुम्ही पंतप्रधान, मुख्यमंत्री, राष्ट्रपती यांच्यावर चर्चा करता, पण तुम्हाला माहिती आहे का की लोकशाहीत दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात महत्त्वाचा संवैधानिक पदाधिकारी म्हणजे उपराष्ट्रपती? होय, उपराष्ट्रपती म्हणजे फक्त बॅकअप प्रेसिडेंट नाही, तो एक राज्यसभेचा अध्यक्ष आहे आणि संविधानाच्या कार्यप्रणालीतला एक महत्त्वाचा स्तंभ आहे. आता प्रश्न असा आहे की 2025च्या उपराष्ट्रपती निवडणुकीत जिंकणार कोण? सत्ता की संविधान? संविधानाच्या कलम 66 अंतर्गत उपराष्ट्रपतींची निवड होते. ते राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात, म्हणजे संसदेच्या उच्च सदनात त्यांचं नियंत्रण असतं. राष्ट्रपती अनुपस्थित असले किंवा आजारी असतील तर तात्पुरती जबाबदारी उपराष्ट्रपतींवर येते. त्यामुळे उपराष्ट्रपती हे फक्त बॅकअप नाहीत, तर संविधानाची सातत्यता आणि संसदीय संतुलन राखणारे पद आहे. CP Radhakrishnan, माजी राज्यपाल, महाराष्ट्र, झारखंड. RSS आणि भाजपशी दशकानुदशक संबंध. तमिळनाडूतून राजकीय प्रवास सुरू. संघटनात्मक कामात प्रचंड अनुभव. मोदी शहा नेतृत्वाचा स्पष्ट पाठिंबा. NDAने हा उमेदवार देऊन संदेश दिला, स्थिरता, सत्ता आणि अनुभव, म्हणजेच बहुमत आमचं आहे. निवडणूक ही औपचारिक आहे. सुदर्शन रेड्डी, माजी सर्वोच्च न्यायालय न्यायाधीश. प्रामाणिकपणा, न्याय आणि संविधानाशी कटिबद्धता यांचं प्रतीक. इंडिया आघाडीचा संदेश, कॉन्स्टिट्यूशन फर्स्ट. राजकारणातील भ्रष्टाचार, सत्ता संघर्ष यांच्या तुलनेत संविधानाची नैतिक बाजू पुढे आणण्याचा प्रयत्न. इंडिक अलायन्सने सत्ता नसतानाही संविधानाचा नैतिक चेहरा दाखवायचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला काय वाटतं? उपराष्ट्रपती पद हे फक्त एक औपचारिक पद आहे का, की संविधानाच्या स्थैर्यासाठी एक सर्वात महत्त्वाचा घटक आहे? मित्रांनो, प्रत्येक निवडणूक आपल्याला लोकशाहीबद्दल एक महत्त्वाचा धडा शिकवते. उपराष्ट्रपती निवडणूक ही आकड्यांवर आधारित असली तरी आपल्याला सांगते की लोकशाहीत सत्ता आणि संविधान हे दोन्ही समान महत्त्वाचे आहेत. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.